सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व आपल्या पुणे शहरातील प्रमुख हिंदुत्वादी संघटनांच्या वतीने मिलिंद भाऊ विषय मानतील सर्वांच्या अनुमतीने पुण्यातील हजारो हिंदू युवकांचे जे श्रद्धास्थान होत आदरणीय स्वर्गीय शरद भाऊ मोहळ त्यांची दुर्दैवाने दहा पन दहा बारा दिवसापूर्वी हत्या झाली आणि त्यानंतर पोलिसांनी ज्या प्रकारे तपास केलेला आहे तो तपास आम्हाला समाधानकारक वाटत नाही पोलिसांनी तो जो गुन्हा घडलेला आहे त्यातले अनेक संदर्भ तपासणं आवश्यक होतं आज बारा दिवस उलटून गेलेले आहेत परंतु जो या कटामागचा सूत्रधार आहे हा सूत्रधार शोधला गेलेला नाहीये ही जी मुलं आहेत जी त्यांनी पकडली त्यांचा वापर केलेला आहे आणि त्यांचा वापर करणारे कोणते एक व्यक्ती आहे किंवा त्यांची काहीतरी एक सिस्टीम आहे कारण आम्हाला अशा माहिती मिळाली की कि किनारा हॉटेलमध्ये काही मंडळींचं एकत्रीकरण झालं होतं काही गुन्हेगारांचं एकत्रीकरण झालं होतं आणि किनारा हॉटेलचं सी सी टी व्ही फुटेज काही मिळत नाही आहे अशी पण माहिती मिळाली दुसरी गोष्ट अशी की फार मोठ्या प्रमाणात गाडीमध्ये पैसे सापडले आणि पिस्तूल जे आहेत त्या पिस्तुलाची जी, जी, जी तपासणी झाली तिच्यावर सुद्धा आम्हाला संशय ही पिस्तुलं विदेशी बनवटीची होती आणि या पिस्तुलातून घात करण्यासाठी काही लोकांनी या मुलांना वापरलं असं आमचं म्हणणं आहे आणि याची नीट काय तपासणी झालेली नाही आणि याच्यामागं राजकीय दबाव असण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे त्याप्रमाणे आर्थिक हितसंबंध हा जो फार एक गंभीर विषय आहे आता शरदभाऊ मोहळ यांचे दोन महत्वाचे पैलू होते एक म्हणजे ते गोरक्षकांना नवी मदत करायची आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्यामुळं गोरक्षणामध्ये अनेक लोक सक्रिय झाले होते नवीन नवीन लोक गोरक्षणाचे क्षेत्र झाले होते आणि गोरक्षणाची चळवळ दिवसेंदिवस बलवान होत चालली होती दुसरी गोष्ट शरद भवननी येरोडा जेलमध्ये कातील सिद्दीकी हा जो अतिरेकी आहे त्यांनी दगडेश्वर हलवाई गणपतीची निंदा नाला केली आणि तो जर्मन बेकरीतला अतिरेकी आहे तर त्याचा वध केला होता हे सगळ्यांना माहिती आहे शरद बुव त्या केसमधून निर्दोष सुटले परंतु शरद भोन त्या कातील सिद्धिकीच्या मृत्यूला कारणीभूत आहेत असं सगळ्यांचं मत होतं त्यामुळं अतिरेकी संघटना ज्या आहेत आतंकवादी संघटना आहेत किंवा ज्या धर्मांध लोकांच्या संघटना आहेत यांनी सुद्धा शरद बोनची हत्या करण्याकरता काय डावपेच आणि कटकरस्थान केलं असण्याची शक्यता आहे असं आमचं ठाम मत आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा त्या अंगलने सुद्धा या गोष्टीचा तपास झालेला नाही आहे त्यामुळं हा तपास केंद्रीय तपास यंत्रणेकडनं व्हावा पोलिसांचा तपासा अपुरा आहे समाधानकारक बिलकुल नाही त्यामुळे केंद्रीय तपास यंत्रणेकडे तपास दिला पाहिजे असं आमचं मत आहे बोल हा चालू अजून मोर्चा मोर्चा अठ्ठावीस तारखेला कातील सिद्दीकी आज त्या दहशतवादी संघटनेचाच एक प्रतिनिधी होता ना आता दहशतवादी संघटना निर्निया नावाने जरी काम करत असल्या तर त्या अंतर्गत त्यांचे लागेबंदी असतातच तपासण किंवा आपल्याकडून <tip> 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 गृह खात्यावरती आमचा अजिबात आक्षेप नाहीये आता आपण गेल्या दोन चार महिन्यापासून पाहतोय पुण्यामध्ये आतंकवादी सापडता येत आपल्याला पोंडव्या सारख्या शहरामध्ये सापड्या सारख्या आपल्या पुण्यामध्ये सापडलेले आहेत तर त्यांचं पुण्यामध्ये इतकं नेटवर्क पसरलेला आहे तर त्या दृष्टीने तपास व्हावा म्हणून आम्ही गृह खात्यापर्यंत ही बाजू पोचवण्यासाठी आम्ही आजची पत्र परिषद घेतलेली आहे आमचा कुठल्याही सरकारवरती विश्वास नाही असा काही भाग नाहीये आतापर्यंत जो तपास झालेला आहे तो योग्य रीत्या झालेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला काही शंका नाहीये परंतु अजून जो खोलवर तपास व्हावा म्हणून आम्ही गृह खात्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजची पत्रपरिषद घेतलेली आहे असं आहे की तुम्ही तुम्ही जे म्हणताय की हे लोकल गुन्हा आहे हा स्थानिक पातळीचा गुन्हा आहे की तुम्ही शरद शरद असं म्हणता आम्हाला दुःख होत मोळ आहे असं आम्ही त्यांचा उल्लेख करतो कारण काय आहे त्यांचं कार्य होतं त्या पद्धतीचं त्यांचं योगदान होतं आणि शरद भाऊ मोळांची हत्या हा स्थानिक पातळीचा मर्डर नाहीये ही सामान्य गुन्हेगारीची घटना नाहीये याच्याकडेच आमचं लक्ष वेधायचं आहे आम्हाला असं स्पष्ट असं असतानायझेशन कुणासाठी आणि ते खोड होतात दुसरी गोष्ट तुम्ही जी माहिती दिली किनारस्त बैठक झाली सीसीटीव्ही तिथं काय माहिती तुम्ही पोलिसांना दिलीच गेली ना त्याच्यावर त्यांचं काय म्हणजे बघतो म्हणले आम्ही तपासतो म्हणले पण पोलिसांनी त्यात लक्ष घातलं पाहिजे की सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते सीसीटीव्ही फुटेज गायब कसं झालं याच्याकडे पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे असं आमचं मागणी आहे काहीच घडलं नाही तिथं असं दाखवत म्हणजे त्या सकाळी हत्येच्या आधी चार तास सीसीटीव्ही फुटेजच नाही काय आम्ही असं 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 आमचा कुठला आरोप नाही पोलिसांवर पण प्रशासन कमी पडते प्रशासन फुटेज हॉटेल ची यंत्रणेचा दोष आहे हा फुटेज गायब ना हॉटेलच्या यंत्रणेची यंत्रणा मॅनेज केली गुन्हेगारांनी असा अर्थ होतो ना हो शंभर टक्के आहे गुन्हेगार लोकांचे जे लागेबंदी असतात ते काही ठराविक विशिष्ट व्यक्तींशी असतात ते कुठल्या एका राजकीय पक्षाचं नाव घेण्याचं काही कारण नाही काही काही व्यक्ती अशा असतात राजकीय व्यक्ती ती त्या सुपारे घेतात आणि त्या गुन्हेगारांना सोडवण्याचा प्रयत्न करतात अशी लोक आहेत काही आम्हाला त्यातली अजून माहिती नीट मिळालेली नाही परंतु जी माहिती मिळाली त्याच्या आधारे तुम्हाला सांगतोय तुम्ही म्हणताय की विदेशी पिस्ट शस्त्र वापरली गेली आहेत पण पोलिसांच्या रेकॉर्ड नुसार गावठी पिस्टलचा वापर झालेला आहे तर नेमकं याबाबत काय की तुम्हाला स्पेसिफिक माहिती काय पोलिसांची बनवली जी जखम झालेली आहे शरद भाऊ मोळांना ज्या जखमा झाल्या त्या जखमांचा थोडासा विचार केला अभ्यास केला तर लक्ष द्यायचं की विदेशी बनवटीच्या पिस्तुलनीच आघात झालेला आहे नाही जखमेचा आकारेविषयी काय आम्ही तज्ज्ञांशी चर्चा केली ना असं तुम्हाला आम्हाला आहे असं वाटतं की तुम्हाला जे काय आता चाललेलं आहे ते सगळं बरोबर आहे असं म्हणायचं तसं नाहीये फेर तपासणी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे फेर तपासणी झाली पाहिजे सगळ्या रिपोर्टची कुठलं पिस्तूल वापरलं यायची आणि त्याच्यातनं सगळ्या गोष्टी बाहेर येऊ शकतात हा मोर्चा काढणार आहे आम्ही अठ्ठावीस तारखेला हॉटेल किनारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मागणी हीच आहे की शरद भाऊ मोहोळ यांना न्याय मिळाला पाहिजे जे खरे मास्टर माइंड आहेत खरे सूत्रधार आहेत ज्यांच्यामुळे हे घडलेलं आहे ही मुलं सामान्य आहेत शरद मोहळांचा हत्या करण्याचा विचार आहे मुलांच्या मनात असं मुलां मुलां काही घडलेलं नव्हतं हे सगळं या मुलांना वापरलेलं आहे पैशाचं आमिष दाखवून वापरलेलं आहे या मुलांच्या घरातल्या लोकांची आर्थिक स्थिती अत्यंत सामान्य आहे कोणी वडापावच्या गाड्या चालवतात कोणा पुढे मोलकर्णीची जे काम करतात अशी मुलं येते आणि अशा मुलांना वापरून हे काम करणारा जो मास्टर माइंड आहे सूत्र झाले हा शोधला पाहिजे आणि शरद भवनने आजपर्यंत जे सामाजिक कार्य केलं जे राष्ट्रीय योगदान दिलं त्याच्यामुळे त्याची हत्या झाली का काय असं मला वाटतं मग ते शोधून काढलं पाहिजे जनतेचा संशय येतो तो दूर झाला पाहिजे घेण्यासाठी म्हणून झाली हो असं वाटतं मला बरोबर आहे तुम्ही बोललात ते

आम्ही जी बाजू सांगतोय तुम्हाला तिचा तुम्ही विचारच करत नाही आम्ही तुम्हाला काय सांगितलं की शरद भाऊ मोहळ या अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये धर्मकार्यामध्ये राष्ट्रकार्यामध्ये सतत सहभागी असायचे त्यांच्यामुळं गोरक्षणाची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर वाढायला उपयोग झाला आता गाय वाचवणं हे चांगलं काम आहे का नाही महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर व्हावी याच्याकरता केलेले प्रयत्न हे चांगले आहेत का नाही मग या त्यांच्या या प्रयत्नांना तुम्ही काही दुर्लक्ष करताय ना तुम्ही तुम्ही त्यांची एकच बाजू लावून धरताय त्यांच्या हातनं कुठले गुन्हे घडले काय घडले याची आम्हाला पण काही माहिती नाही आम्ही त्यांची जी सामाजिक कार्यामुळे धर्म कार्या जोडले गेलेले लोक आहोत त्यांनी दोन वर्ष संपूर्ण महाराष्ट्रावर प्रचार केला शिवप्रताप साठी प्रसार केला प्रवास केला त्यांनी वडूचा संभाजी महाराजांचा विषय निघाला संभाजी महाराजांच्या बलिदानाचा विषय निघाला अर्धा तास ते अंबाजीनाथ रडायचे एवढे रडायचे संभाजी महाराजांवर किती मोठी आपत्ती असेल किती हाल त्यांनी सहन केले किती अत्याचार त्यांच्यावर झाले ते एवढं एवढं दुःख त्यांना सहन करून ते त्यांना ती संवेदना जाणवायची आणि ते रडायचे म्हणजे अशा प्रकारे त्यांचं एक अतिशय शुद्ध अंतकरण होतं मी म्हणेन त्यांचं सोन्याचं अंतकरण होतं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला त्यांच्या कर्तृत्वाला त्यांनी प्रामाणिकपणे निष्ठेने देशभक्तीची जी भूमिका बाळगली त्याला पत्रकार बंधूंनी न्याय दिला पाहिजे प्रसार माध्यम म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे एका देव देश धर्म याच्यासाठी योगदान देणारा एका चांगल्या व्यक्तीला पत्रकारांनी त्याचं मूल्यमापन योग्य प्रकारे केलं पाहिजे असं आमची विनंती आहे तुम्हाला आणि हे झालेलं नाही आणि त्यांचे श्रद्धांजलीचे पोस्टर काढले लोकांनी हे बरोबर नाही ना असं आंतरराष्ट्रीय असू शकतो कारण काय शरद मोहोळ यांची गुणवत्ता त्यांचं हो म्हणजे जा आपण जसं म्हणतो एखाद्या व्यक्ती कसा बोलतोय कसा वागतोय कशा प्रकारे विचार करतो त्याच्यावरून त्याची कामाची ओळख होती त्याने इतकी माणसं जोडली अहो ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी पुण्यातले कमीत कमी दहा हजार युवक उपाशी होते लक्षात ठेवा आणि कित्येक शेकडो चुली नाही लोकांना अन्नदात आजारी पडले हे काय साधी होत नाहीये आणि या शरद मोह मोहळ हे पुढं भविष्यकाळामध्ये हिंदूंचं नेतृत्व करतील एक राजकीय नेतृत्व म्हणून उद्याला येऊ शकतात ते पुण्या शहराचं नेतृत्व केलं तर त्याचे फार मोठी त्यांची क्षमता जर सिद्ध झाली तर फार मोठे राजकारणात त्याचा परिणाम होऊ शकतो या सगळ्या गोष्टींचा संदर्भ आहे सर्गोमो हत्येशी असं आमचं मत आहे त्यांचं असं असं नाही म्हणत वाद वगैरे कुठले नव्हते त्यांचे जे काही राजकीय कार्य चाललं होतं सामाजिक कार्य चाललं होतं त्याचा एक टक्के वाद नव्हता आता त्यांचे सर्व सर्व अविरोधेला त्यांचं काम चाललं होतं सर्वेश्याम अविरोधे म्हणजे महापालिकेमध्ये वसुभारत झाली त्याला शरद मोळ तिथे आले होते तर त्यावेळेला रवींद्र धंगेकर तिथं होते त्याच वेळेला दीपक मानकर तिथं होते आणि सगळ्यांनी गायीची पूजा केली आणि सगळ्यांना मी त्या ठिकाणी बोललं होतं तर आपण गृहमंत्र्यांकडे कशा पद्धतीने तुम्ही काय गृहमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री हावभाकडे तुम्हाला संपर्क आता नाही किंवा जेणेकरून करून जी मागणी येतात त्यासाठी काय आलो मार्फत ती मागणी जायला माझे प्रभाव आम्ही तुमच्याकडे न्याय मागण्याची भूमिका पाळतोय तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आट तुम्हाला आमच्या बोलण्यात काही सत्य असं वाटलं तर तुम्ही पण याच्यात तुमची जबाबदारी पार पाडली पाहिजे

हिंदुत्व विरोधी लोकांनी काही लोकांना वापरलं आणि वा, वा माध्यमांच्या आधारे असं रंगवण्याचा प्रयत्न केला काय रंगवण्याचा प्रयत्न केला की हे टोळी युद्ध आहे हे लोकल मर्डर आहे स्थानिक गुन्हा आहे असं नाहीये काही असंतुष्ट लोकांना वापरून काही हिंदू विरोधी घटांनी हे घडवलेलं आहे आणि याला राजकीय संदर्भ आहे त्यांना माहिती पूर्ण अपुरी मिळाली होती त्यांना आता माहिती सगळी पूर्ण मिळालेली आहे त्यांना स्वातीताई भेटले त्यांना शरदभाऊ मुळांना स्वातीताई भेटल्या त्या दिवशी बीजेपीच्या बीजे कार्यालयाच्या उद्घाटनासाठी शरदभाऊ आले ते आपले आपले हे आले होते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस त्यावेळेला स्वातीताई त्यांना भेटल्या आणि स्वातीताईंनी सगळं घरणं त्यांच्या पुढे मांडलं आणि त्यानंतर त्यांनी याच्यामध्ये सखोल तपास करायचं आणि तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ असं आश्वासन दिलं पाहिजे तोपर्यंत देवेंद्रजींना सगळी माहिती नीट मिळालेली नव्हती तुम्ही आमच्यापेक्षा जास्त माहितगडा त्यातली आम्हाला काय माहिती नाही मी सांगितलं ना कुठल्याही राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये शरद भुवनचा कोणाशी वाद नव्हता ठीक आहे अजून कोणाला काय विचारायचंय का

नाही मी पहिल्यांदा एक आपल्या पुढं नंबर पण एक क्लिअर करतो की ही सकल हिंदू समाजाची पत्रकार परिषद आहे मी जरा त्यांच्यात वयस्कर म्हणून मला त्यांनी सांगितलं तुम्ही मांडा परंतु इथं हिंदू समाजातल्या सगळ्या संघटना आहेत हे रवी पडवळ समस्त हिंदू बांधव सामाजिक संस्था या संघटनेचे आहेत धनंजय गायकवाड विश्व हिंदू परिषदेचे आहेत हे लोकेश बोंढरे पुणेश्वर कृती समितीचे आहेत आणि संघटनेचे लोक ते मायकेल कोण आले शिवकर या इकडे पुढं त्यामुळे ही सकल हिंदू समाजाची पत्रकार परिषद आहे आणि सकल हिंदू समाजाने शरद भाऊ मोहळ यांच्या हत्येबद्दलची आपली भूमिका मांडण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आमचं म्हणणं असं आहे की शरद पाऊ मोहोळ यांच्या हत्येचा जो कट झाला याच्यामध्ये शरद भाऊ मोहोळ यांनी जे हिंदुत्ववादी काम केलं आणि ते त्यांचं काम जे कमी काळामध्ये सगळीकडे फोफवलं गेलं त्यामुळं शरद पाऊ मोहोळ यांची हत्या करण्याचा जो प्रयत्न झाला तो हिंदुद्वेषातन झालेला आहे आणि अतिरेकी संघटना याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत तर या संदर्भ आणि अतिरेकी संघटनांनी काही गुन्हेगारांना वापरून अशा प्रकारचं कृत्य घडवलेलं आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा पुरवलेला आहे तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे ती केंद्रीय तपास यंत्रणांकडं झाली पाहिजे आणि सगळं सत्य समाजासमोर जगासमोर मांडलं पाहिजे आणि शरदभाऊ मोहोळ हे सामाजिक कार्यकर्ते होते अत्यंत निष्ठेने देशभक्ती करणारे जीवनामध्ये देशभक्ती बाळगणारे होते त्यांनी अनेक प्रकारे हिंदू धर्माच्या कार्याची मह, महती लोकांना सांगण्याचा सा प्रयत्न केलेला आहे गडसंवर्धनाचं काम केलेलं आहे शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा इतिहास यांचा जागर करण्याचं काम केलेलं आहे गोमातेची हत्या थांबवण्याचं काम केलेलं आहे गोशाळा चालवण्याचं काम केलेलं आहे त्यांचे त्यांच्याविषयी समाजामध्ये जी एक जागृती आणि आपुलकी निर्माण झालेली होती त्याच्यामुळं त्यांच्याबद्दलचा रोष वाढत गेला आणि त्याच्यातून त्यांची हत्या त्यांनी केली ते मास्टर माइंड सरकारने शोधून काढले पाहिजेत आणि त्याच्याकरता केंद्रीय तपास यंत्रणे मदत घेतली पाहिजे जर हिंदू असेल तर पैसे पुरवणारे कोण होते ते शोधलं पाहिजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये भरपूर पैशाचं देवाणघेवाण झालेलं आहे त्यांना ते पिस्टल खरेदी करायला त्यानंतर गाडीत मोठी कॅश सापडलेली आहे ही सगळी आली कुठून हिंदू माणसाला हिंदू माणसाला वापरून हत्या करायची आज काही धर्मांधी काही जे आधी जे पुण्यात आणि पुण्याच्या आजूबाजूला हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये तर ह्या जे आद्यांचा शरद भाऊंवरती रोष होता कारण त्यांनी ते कथील सिद्धिकीला एक मारलेलं होतं आणि त्यानंतर शरद भाऊ हे गोरक्षकांची सातत्याने मदत करत होते आणि त्या गोरक्षक ना कुठेतरी आर्थिक धक्का या धर्मांधजी बसू होता त्यातून पण या सगळ्या गोष्टी झाल्या असं आमचं सर्व हिंदू समाजाचं मत आहे मोर्चा वगैरे काढणार आहे अठ्ठावीस जानेवारीला आमचा मोर्चा आहे आणि तो हॉटेल किनारा या ठिकाणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे पथरुडला तिथपर्यंत तो मोर्चा जाईल आणि तो, तो मोर्चा विशाल असेल भव्य असेल आणि शरद भाऊ मुळांविषयी तुमचे जे गैरसमज आहेत त्या सगळ्या गैरसमजांना कि शरद मुळांविषयी कोणाच्या मनामध्ये काय जर शंका असेल त्याबद्दल त्याला उत्तर देणार आहे की शरद भाऊ मोहोळ यांच्या हत्येचा जो मास्टर माइंड आहे तो शोधला पाहिजे आणि त्याच्याकरता तपास केंद्रीय तपास यंत्रणेकडे दिला पाहिजे आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका